Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे बीएड करणारे विद्यार्थी होते, परंतु पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड आणि चौथा राऊंड यामध्येही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाहीये. फीजच्या माध्यमातून लुटणाऱ्या कॉलेजच्या या अडचणीमुळे सुद्धा काही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही. काही जाणीवपूर्वक डॉक्युमेंटमध्ये चुका आहेत, आमच्याकडे ते अधिकार नाहीत, मेथड सीईटी सेलने चुकवली आणि त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाहीये. असे विविध कारणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही, पण विद्यार्थी मात्र काहीच करू शकला नाही. आणि ही वेळ आताचीच नाही तर अशा कितीतरी सीईटी आतापर्यंत झालेल्या आहेत ना, अशा कितीतरी विद्यार्थ्यांचे वर्ष वाया गेलेले आहेत या पैशामुळे, या शिक्षणाच्या धोरणामुळे, या कॉलेजांमुळे, बरोबर, आणि या सीईटी सेलमुळे. तरी पण विद्यार्थी का बोलत नाही याचा मागचा विचार आपण स्वतः करायला पाहिजे. कारण तुम्ही बघत असणारे व्हिडिओ बघत असणारे जे माझे फॉलोअर्स असतील, जे इतरही विद्यार्थी असतील, तुम्ही याच्या मागचे कारण शोधायला पाहिजे की सध्याची वास्तव परिस्थिती काय आहे आणि आपण काय करतो आहे. आपलं जे शिक्षण आहे ते शिक्षण ऐंशी टक्के ते नव्वद टक्के लोक हे फक्त नोकरीपुरतच मर्यादित ठेवतात, परंतु शिक्षकांना मस्तक सुधारते किंवा शिक्षकांना डोकं सुधारते आणि ते सुधारण्यासाठी जर तुम्ही खरंच ग्रॅज्युएशन पात्र असाल तर आपण तेवढे लायबल असतो की जे एखाद्या सीईटी सेलला सुनावणं, एखाद्या कॉलेजवाल्या प्रिन्सिपलला सुनावणं, एखादं परिपत्रक वाचणं, शासन निर्णय वाचणं आणि त्या माध्यमातून स्वतःचा प्रवेश करून घेणं. परंतु यात कोणीच विद्यार्थी करत नाही. उदाहरण तुम्हाला माहिती आहे, एक दिव्या शिंदे नावाची विद्यार्थिनी जी आहे, जे सीईटी सेलच्या माध्यमातून सीईटी सेलने दिलेल्या ज्या काही चुका असतील किंवा मग ते कॉलेजची चुका असेल, त्याला कसं धारेवर धरलं त्या कॉलेजवाल्यांना, सिंहगड कॉलेजला, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं वर्ष वाया गेलेलं असेल, कारण आता संधी नाही, वर्ष वाया गेलेलं आहे. मग अशा वर्ष वाया गेलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो आणि ज्यांनी प्रवेश अजूनही घेतलेला नसेल त्यांना सुद्धा सांगतोय आणि प्रवेश घेण्यासाठी तयार असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की लाख रुपये देऊन जर तुम्ही बीएड करत असाल तर तुमच्या नोकरीची शाश्वती काय? कारण याच्यानंतरही तुम्हाला टीईटी देणे आहे, याच्यानंतर तुम्हाला सीटीईटी देणे आहे, याच्यानंतरही तुम्हाला टेट देणे आहे आणि त्याच्यात जर तुम्ही पात्र असाल किंवा त्याच्यात जर तुम्ही चांगले गुण मिळवत असाल तर तुम्हाला नोकरी लागेल. त्यातही जागा सरकार काढते की नाही काढत त्यावरती पण अवलंबून आहे. या सर्व बाबींचा विचार लाख रुपये फीस देणाऱ्या विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांनी दहा आणि पंधरा हजार रुपयात केलं ठीक आहे, परंतु लाख रुपये फीज कशासाठी? नर्सिंगची फीज लाख रुपये, इकडे एमबीबीएस ची फीस दर वर्षाला एक लाख दोन लाख रुपये लागतात, मग त्याच्यापेक्षा बीएड का मोठा आहे का, हे सुद्धा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश नसेल घेतला, पैशासाठी प्रवेश नसेल घेतला, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी अशी असणार आहे की तुमचं जर पीजी झालेलं असेल, तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो पुढच्या वर्षी आताच केलेलं जे बीएड असणार आहे हे दोन वर्षाचं आहे. जनरल किंवा ईएलसीटीच्या माध्यमातून जे बीएड काही करणार होतो आपण तर ते दोन वर्षाचं आहे. पुढच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांचं पीजी झालेलं आहे, मग कोणताही एम ए असेल, एम कॉम असेल, एम एस सी असेल, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एनसीईटीच्या माध्यमातून मागच्या पाच सहा महिन्याआधीच एक परिपत्रक आलेलं होतं की बीएड हे किती वर्षात होणार आहे, एक वर्षात होणार आहे ज्यांचं पीजी झालेलं आहे. मग त्यात जर पीजी झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांकरता आणि ज्यांनी ऍडमिशन केलेलं नाही आहे लाख रुपये देऊन, तशा विद्यार्थ्यांना आता संधीची संधी असणार आहे की त्यांचं बीएड हे किती वर्षाचं असणार आहे, एक वर्षाचं असणार आहे आणि अशा विद्यार्थ्यांना खरंच फायदा होणार आहे. आणि ज्यांनी लाख रुपये फीस दिलेली नाहीये, प्रवेश घेतलेला नाहीये, सीईटीच्या माध्यमातून काही चुका झाल्या, आपल्या माध्यमातून काही चुका झाल्या, तर खचून जाऊ नका, हार मानू नका. जे काही तुम्ही स्पर्धा परीक्षा करणार असाल, जे काही तुम्ही इतर एमपीसीचा अभ्यास करत असाल, सरळ सेवेचा अभ्यास करत असाल किंवा जे प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही विद्यावेतन घेत असाल, तर आवर्जून येणाऱ्या जे काही मी कालच व्हिडिओ टाकलेला का ज्या जाहिराती येणार आहेत त्या संपूर्ण जाहिराती ऑक्टोबरमध्ये येणार आहेत आणि नोव्हेंबरमध्ये येणार आहेत, अशा सर्व जाहिरातींवरती फोकस करा. तुमच्याकडे असणारा सहा महिने, आठ महिने, चार महिने, तीन महिन्याचा वेळ हा तुमच्या सिलेबसवर घालवा आणि आवर्जून त्याकडे गव्हर्नमेंट नोकरी, सरकारी नोकरी कशी मिळेल यासाठी प्रयत्नशील राहा, प्रयत्न करा, तरच आपला त्या ठिकाणी काहीतरी फायदा होईल, अन्यथा आपला फायदा होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. कारण तुम्हाला असं वाटत असेल की मला बीएड ला ऍडमिशन मिळालं नाहीये, कारण आपल्या Snehnils Art Of Teachingच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा जे ग्रुप आहे, तीन तीन ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सवरती आपले सर्व विद्यार्थी नाराज होऊन म्हणतात तुला कशी ऍडमिशन भेटली, मला कशी ऍडमिशन भेटली, मला एक लाख रुपये फीज म्हणलेले आहे. त्यावरून मी तुम्हाला सर्वांना विद्यार्थी मित्रांनो सांगतो आहे, काही काही विद्यार्थ्यांना एक पॉईंट म्हणजे एक लाख वीस हजार रुपये त्यांना मागितलेले आहे. म्हणजे किती खतरनाक काम आहे या सीईटी सेलच्या माध्यमातून किंवा ही व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, शिक्षण व्यवस्था कशी आहे यावरती आपल्या सर्वांनी बोललं पाहिजे. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, पुढच्या वेळेला जर सीईटी सेलच्या माध्यमातून असं काही होत असेल तर तुमच्यासोबत लढा उभारण्यासाठी मी स्वतः तयार असणार आहे. कारण जर चुकी होत असेल तर मग त्यात आपली चुकी असली तर आपण काहीच करू शकत नाही, पण सीईटी सेलची चुकी असेल, कॉलेजची चुकी असेल तर आपल्याला पुढच्या चार दिवसांमध्ये किंवा जे काही ऍडमिशन प्रोसेसचे चार दिवस असतात त्याच्या आधीच आपल्याला या सर्व गोष्टी करणं गरजेचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे बीएड यावर्षी नाही करता आलं तर पुढच्या वर्षी तुमचं यावर्षी पीजी नसेल झालं तर किंवा ज्यांचं झालं आहे त्यांना, झालेल्या विद्यार्थ्यांना मात्र एक वर्षाचं बीएडची संधी मिळणार आहे. हेच आजचं अपडेट होतं आणि हे अपडेट आपल्याला कसं वाटलं, यात तुम्हाला नेमकं काय वाटते याबद्दल सुद्धा comment बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या माझ्याबद्दलच्या काही चुका असतील किंवा हे जे मी तुम्हाला सांगतो आहे याबद्दल जर तुम्हाला काही वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही comment बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर नक्कीच आपण सबस्क्राईब सुद्धा करा, जे अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. ग्रुपला जॉईन नसेल झाला तर ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मिळत असते. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप हे दोन्ही लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.